नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आपल्या या MS मराठीच्या स्टुडिओला अभियान प्रमुख चला आपल्या बुद्धांच्या घरी, चला आपल्या बुद्धांच्या घरी संस्थापक अध्यक्ष प्रजासत्ताक जनता परिषद प्रमुख प्रबुद्ध साठे सर हे आपल्यासोबत आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. का परभणी जिल्ह्यामध्ये घटना घडली 10 तारखेला, त्यामध्ये जे संविधानाची प्रतिकृती काचेमध्ये ठेवली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथं काही समाजकंटकाने मारलं, त्याला मातेफेरू काही प्रशासना माध्यमातून केलं आणि त्याला मातोफेरू ठरवण्यात आलं. मग ही जी घटना घडली यामध्ये काल जर आपण आता मीडियावरती आपण पाहिलं तर सोमनाथ काय सूर्यवंशी हा 35 वर्षाचा युवक पोलीस कस्टडीमध्ये मेला गेला. आणि या ज्या घटना होत आहेत की महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही, तर आंबेडकर बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमाचं विटंबना असेल, संविधानाचं विटंबना असेल, अवमान केलं जात असतं, याकडे फक्त प्रामुख्याने जो आंबेडकरी जनता आहे तेच रस्त्यावर उतरते, इतका समाज येत नाही, इतर समाज येत नाही. आणि हे संविधानाच्या देशाचा आत्मा आहे, मग यासाठी सगळं एकत्र का येत नाहीत?
खरं तर या घटनेचा प्रथम मी निषेध करतो आणि शोकांतिका ह्या. आणि आणखी एक महत्त्वाचं या निमित्ताने मी सांगेल की आता आंबेडकरी समाजाने, बौद्ध समाजाने प्रतिक्रियात्मक चळवळ थांबवावी, प्रतिक्रियात्मक आंदोलन करू नये, क्रियात्मक चळवळ उभा करावी. क्रियात्मक रिॲक्शन द्यायचं नाही, आता ॲक्शन उभा करा, ॲक्शन द्यायचे आहे. प्रतिक्रियात्मक आंदोलन करू नये आणि क्रियात्मक चळवळ उभा करावी, क्रियात्मक आंदोलन उभा करावं, क्रियात्मक चळवळ उभा करावी. बाबासाहेबांच्या प्रतिक्रियेची किंवा पुतळ्याची विटंबना करून आंबेडकरवाद संपणार नाही, थोडाच आहे. आंबेडकरवाद आमच्या मन मनगटात आणि मेंदूमध्ये जोपर्यंत आहे, संविधानाची विचारधारा आणि भूमिका जोपर्यंत आमच्या डोक्यात आहे तोपर्यंत जगातली कुठली शक्ती ती विटंबना करू शकत नाही, नष्ट करू शकत नाही. आणि दुसरं असं आहे की ती जो तुम्ही जे म्हणता की मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, परिवर्तनवादी जे महापुरुष आहेत त्यांची विटंबना करणारा प्रत्येक ठिकाणी मनोरुग्णच कसा असतो, प्रत्येक मातेपिरोच कसा असतो, प्रत्येक ठिकाणी मनोरुग्णाच. तो मनोरुग्ण नसतो, तो मातेपूर्ण नसतो. त्याच्या पाठीमागं निश्चित कुणाचं तर डोकं आहे. त्याच्या पाठीमागचा खरा मास्टर माइंड काय हे पोलिसांनी शोधून काढून त्यावर जर कारवाई केली तर अशा प्रकारचे कायदा व सुव्यवस्था घटना अशा घडणार नाहीत. पोलीस प्रशासनाच काम. आणि एक आहे की आंबेडकरी अनुयायांनी, आंबेडकरी समाजाने नेहमी पोलीस प्रशासनाला सहकार्य केल्याचा इतिहास आहे. मग ती भीमा कोरेगाव असो, कुठल्याही प्रकारची चळवळ आंदोलन असो, ज्या ज्या वेळेला जाती दंगली सदृश अशी परिस्थिती महाराष्ट्रात होती त्या त्यावेळेला आंबेडकर समाजानेच पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं आहे. आम्ही संविधानवादी लोक आहोत. पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन करून वातावरण चिघळू नये. कारण ही दंगलच दंग का परभणीमध्ये जे वातावरण झालं याला आंदोलक जबाबदार आहे का आंदोलकच जबाबदार नाहीत? तर आंदोलकाला हुसकावलं कोणी?
तुम्ही जर चेतावणी दिली, परभणी पेटवली कोणी? परभणी आंबेडकरी अनुयायांनी नाही पेटवली. परभणी आंबेडकर अनुयायाच्या नावाखाली ते लक्ष करून इतर समाजकटकाने, आणि त्याला पोलिसांचा सुद्धा हातभार आहे ना. काय व्हिडिओ बघा तुम्ही, पोलीस गाड्या फोडतात, पोलीस रिक्षा, ती रिक्षाच्या गाड्या फोडतात, पोलीस गाड्या फोडतात. आणि मला सांगा, लाठीमार जे निरपराध लोक आहेत, तरुण आहेत आमचे, की जे ज्यांच्या सहभागी नाहीत, जे काय नाहीत, ते अशावरती गुन्हे दाखल केले. आंबेडकर चळवळीच्या तरुण आणि तरुणीला उद्ध्वस्त करण्याचं काम या माध्यमातून केलं. आणि दुसरा एक असं आहे की बाबांनो, ही EVM मशीनच्या माध्यमातून, EVMच्या माध्यमातून लोकमताशी बेमानी करून सत्तेवर आलेलं जे सरकार आहे महायुती जागा, हीच समाजकंटकाचं सरकार आहे. आता जे आलेलं सरकार आहे हे समाजकंटकाचं सरकार आहे. आणि मला वाटतं की महायुतीचं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निर्माण होत असलेलं हे महायुतीचं सरकार, या सरकारचा दुष्परिणामाची सुरुवात तर परभणीच्या माध्यमातून नाही, उद्याच्या महाराष्ट्राच्या वाट कशी महाराष्ट्राची तर देवेंद्र फडणवीस भाजपनं महायुतीनं वाट लावलेलीच आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री पदावर आहेत तोपर्यंत कायदा नावाची गोष्ट महाराष्ट्रात असणार नाही. आणि महायुतीच्या सरकाराचा दुष्परिणामाची सुरुवात या आंबेडकर समाजाला टार्गेट करून करण्याचं तर हे षडयंत्र नाही असाही संशय येतो. आणि त्याच्या अगोदर सकल हिंदू मोर्चा निघालेला आहे हो 10 तारखेला बांगलादेशाच्या विरोधात. आणि बांगलादेशाच्या विरोधात की का तिथल्या बौद्धावरती हिंदूवरती अत्याचार झाला त्याचा आम्ही निषेध करतो, निषेधच करतो. पण कधीतरी इथल्या हिंदू दलितावर, हिंदू मातंगावर अन्याय होतो तर एकदा तरी सकल हिंदूंनी मोर्चा काढा होता ना, त्या हिंदूच हिंदूवरती अत्याचार करतो. आता येतं त्याच बीडमध्ये एका हिंदू मातंगाच्या मैत झालं, त्याचं प्रेत जाळण्याकरता हिंदू मशानभूमीत तिथल्या हिंदूंनी परवानगी दिली ना, नाकारलं. म्हणजे एकाच हिंदू माणसाचं प्रेत जाळायला हिंदू मशानभूमी प्रवेश देत नाही. म्हणजे हिंदूच हिंदूवरती अत्याचार करतो, एक धर्मच दुसऱ्या धर्मावरती अत्याचार करतो. ही जगातला सगळ्यात मोठा हिंसाचार आहे. आणि ह्याच्यासाठी सुद्धा सकल हिंदू मोर्चा काढावी. आणि दुसरं की त्याचा सकल हिंदू मोर्चाचा लागेबंद या घटनेच्या पाठीमागं असण्याची दाट शक्यता आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि तो आरोपी आहे तो काय मातेपूर्ण आहे, तो मनोरुग्ण आहे, त्याच्या पाठीमागं निश्चित मास्टर माइंड आहे. अहो त्याला आपली लोकं गेली दवाखान्यात, त्यांना माफी मागितली, माफी मागली बघा, आपले गेलेत कार्यकर्ते, तिथं पाया हात पडून बाबासाहेबांचा फोटो दावला, त्याला कसं दिसलं बरं माते पिरू आहे, मनोरुग्ण आहे, त्याला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि संविधानाची प्रतिकृती शिल्पच कसं दिसलं? त्याला कलेक्टर कचेरी दिसायला पाहिजे होती, त्यानं कुठल्या एकदा भिंतीला दगड मारायला पाहिजे होता, पोलिसाच्या गाडीवर मारायला पाहिजे, दुसऱ्या गाडी कुणाला मनोरुग्ण काय बी करू, मनोरुग्णाला बाबासाहेबांचं संविधानच कसं दिसतंय? म्हणजे याचा अर्थ काय, तो मनोरुग्ण नाही त्याच्या पाठीमागं. आणि आणि दुसरं असं आहे की आपण आता रिॲक्शन देऊ नका, स्वतःचं एक आहे की चळवळीला या ठिकाणी असं आंबेडकर चळवळीचे तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त करणं. आता तो जो सोमनाथ सूर्यवंशी तो न्यायालयीन कोठडीत जो मरण पडला, त्याच्या आईवडिलाचं काय स्वप्न असेल का नसेल?
100.
त्याच्या आईवडिलाचं स्वप्न माझ्या मुलाकडून, त्याच्या आईवडिलाचा आधार काय? त्यानं काय निरपराध केला असता? न्यायालयीन कोठडीत झालं की निश्चित त्या संशयात पोलिसांच्या मारहाणीतून, पोलिसांच्या त्रासामुळेच आणि विनाकारण केलेल्या त्याचा मानसिक त्रासातून धक्का लागून मारहाणीतून झाल्या त्याची बी चौकशी व्हावी. आणि खरं तर सरकार त्यांच्या कुणाकडे न्याय मागायचा, न्याय कुणाकडे मागायचा?
मग यापण निष्पाप आणि दंगलीत ज्यांचा काय संबंध असे भरले जातात आणि या तरुण पिढीला जे आहेत असे जाळपोळ, दंगा किंवा जे विटंबना होतात या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
भरलेला आहे. मी ह्यात हात जोडून सांगतो की आपले जे महामानव आहेत ती जगानं वैश्विक प्रणते म्हणून मान्यता दिली. इथल्या किचक्या नासक्या आणि संकुचित जातीवादी विकृतीच्या नादाला बळी पडून तो आपलं आयुष्य बर्बाद करू नका, याच्यावर रिॲक्शन देऊ नका. तुम्ही तुम्हाला माहीत आहे की आंबेडकर समाजा भावनिक आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली काय, संविधानाची विटंबना झाली, तो रस्त्यावर येतो, आंदोलन करतो, हे आहे. तर याच्यापुढे रिॲक्शन द्यायची नाही. तर तुम्ही हुसकावता, तुम्ही यावं, तुम्ही रस्त्यावर येऊन जाळपोळ करावी, आंदोलन, हे तर त्यांना अपेक्षित असतं. याच्या पुढं बाबासाहेबांच्या प्रतिकेचे बाबासाहेब विटंबना झाली काय झालं तर रस्त्यावर उतरून कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं तुम्ही निवेदन द्या, निषेध करा. अजिबात रिॲक्शन मात्र द्यायचं नाही, आंदोलन मात्र करायचं नाही. आणि पोलीस जे जे हेतू आहे त्यांचा, तर हेतू यशस्वी करायचा नाही. याच्या पुढं प्रतिक्रियात्मक आंदोलन नाही, क्रियात्मक. कारण प्रतिक्रियात्मक आंदोलन करते ते आपली नेते भडकाऊ भाषणं करते, ती 5 वर्ष आंदोलन करायचं तर निवडणुका आल्या, लोकसभा निवडणुका आली, विधानसभा निवडणूक, कुठल्या वेळा जातात कोणाला ठाव. त्याच्यामुळं तरुणांनी शिक्षणावर लक्ष द्यावं, तरुणांनी बौद्ध धर्माचं काम करावं. अशा प्रकारचं चिथावणी कुणी जर चिथावणी केली असेल, आमचे बाबासाहेबांनी मी जे तुम्हाला काय सांगितलं, माझा जे जयकार करण्यापेक्षा मी जे तुम्हाला काय 4 गोष्टी सांगितल्या त्या विचाराप्रमाणे वागा. प्रतिकेचे विटंबना होऊ द्या, पण बाबासाहेबांनी दिलेली विचाराची ज्योत आमच्या मनमनाला पेटूमध्ये जिवंत राखूया. त्याची विटंबना करण्याची आणि ती नष्ट करण्याची ताकद कोणाकडेच नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे रिॲक्शन तरुणांनी याच्या पुढं आता शहाणं व्हावं. आणि दुसरा हेतू त्यांचा आहे, बौद्ध समाजाला हुसकावलं, चिघळवलं, आंदोलन करतात आणि मग बौद्ध समाजाबद्दल इतर जे बहुजन समाज, आता दुकान कोणाची फुटते ते दुकान काय आपली काय व्यापाऱ्याचे सगळेच व्यापारी नसते ते काय तरुण आपलेच रोजगार बेरोजगार तरुण असते ते. म्हणजे इतर बहुजन समाजाच्या बद्दल मनामध्ये बहुजन आंबेडकर समाजाबद्दल नकारात्मक आणि विरोधात्मक मानसिकता बनवण्याचं सुद्धा हे षडयंत्र आहे. आणि हे सुद्धा षडयंत्र याच्या पाठीमाग सुद्धा असू शकतं. आणि EVMचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात, मारकडवाडीतून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पोहोचलेलं आहे. निश्चितच ही जो विजय आहे हा EVMचा विजय आणि लोकशाहीचा पराभव आहे. आणि याचं आंदोलन सगळ्या गावागावातून व्हायला लागलेलं आहे. आणि याचं लक्ष याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठीच परभणीचं दंगल आणि परभणीचं हे षडयंत्र झालं असावं असं स्पष्ट मत आहे. याच्यात पोलीस प्रशासन, संबंधित सरकार आणि ह्याच्या दंगलीमध्ये आमचा एखाद्या तरुणाला पोलीस ताणत मारत पकडतात, तो पळतो जीव वाचवण्यासाठी आणि त्याला दुसराच येऊन एक सेवक सिंग कोण तर आहे आणि तो काठीनं मारतोय, त्याचा काय संबंध?
हं.
त्याच्यावर का कारवाई केली नाही? आता पोलिसांनी जी तोडफोड केली त्याच्यावर कोणी कधी कारवाई करायची? कित्येक आंदोलकाच्या नावाखाली समाजकंटक घुसलेत आणि किती दुकानं फुटलेत.
हं.
त्याच्यामुळे या गोष्टीचा पूर्ण विचार करून यावरती आणि आमचे जे त्यांच्या कळपात, भाजपच्या कळपात सरकारमध्ये जे आमचे जे दलाल नेते आहेत त्यांनी थोडं तर लाज वाटा. बाबासाहेबांनी केलं थोडं तर लाज वाटा आणि त्यांनी ते बाबांनो ह्या कारवाई करण्या गुन्हे मागे घ्यावे आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, या गोष्टीचा मी निषेध करतोय.
हं.
आणि याचे सखोल आणि खरं याचा मास्टरमाइंड बाहेर काढावा आणि महाराष्ट्रात अशा प्रकारची घटना घडू नये. परभणी शांत राहावी एवढंच नाही तर महाराष्ट्र हा शांत राहावा.
सर, आपण आमच्या या स्टुडिओला आला, आपले मौलिक असे विचार आपण समाज माध्यमातून समाज त्याचं नक्कीच तुमचे त्याचे विचार घेतील आणि तुम्ही जो कार्यक्रम चला आपल्या बुद्धांच्या घरी हा कार्यक्रम पण यशस्वी व्हावं, जेणेकरून बुद्ध आणि बाबासाहेब यांचे जे विचार जर खऱ्या अर्थाने जर समजले तर नक्कीच परिवर्तन झाल्याशिवाय नाही. आणि असल्या परभणीसारख्या घटना तरुणांनी सुद्धा आपण स्वतःहून कधी कुठल्या गोष्टीला चेतावणी दिली तर आपण त्याला चेतावणी देऊ नये, कारण आपलं कॅरेक्टर खराब होतं. आईवडिलांनी आपल्यासाठी जे काही स्वप्न बघितलेलं असतं, कलेक्टर व्हावं, वकील व्हावं, त्यामुळं आपले समाज, आपले जे मुलं या दोन्ही ह्यातले त्यांचे कॅरेक्टर खराब होतं. बाबांनो, फक्त दंगली घडवू नका, त्या दंगलीमध्ये सहभाग घेऊ नका, निष्कारण त्याचा त्रास आपल्याला होतो. नेते मंडळी त्याचा लाभ घेतात, श्रेय घेतात आणि मात्र सोसावं आपल्याला लागतं. धन्यवाद.